अ, नमस्कार मैत्रिणींनो, आ सर्वांना सर्वप्रथम गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत आणि आता इथून पुढे दहा दिवस आपल्या घरामध्ये अ, उत्सव आणि अ, सणांचा अ, पूर्ण हे दहा दिवस सणच राहणार आहेत. त्या सणांमध्ये एक भर टाकण्यासाठी V I P queen तुमच्यासाठी दहा दिवस स्पर्धा घेऊन येत आहे V I P क्वीनच्या मेंबरसाठी. विशेष म्हणजे V I P क्वीनच्या मेंबर्सना वेगवेगळ्या अ, काही अ, ज्या स्पर्धा आहेत, स्पर्धा मी लिस्टमध्ये टाकलेल्या आहेत, दिवस पण टाकलेले आहेत, कोणत्या स्पर्धा आहेत तेही टाकलेलं आहे. आता आज आहे आपल्याकडं गणेश डेकोरेशन, म्हणजे आज आपण जे गणपती बाप्पा बसवतो त्याचं जे डेकोरेशन आहे त्याचे तुम्हाला काय करायचे आहेत, फोटोज सेंड करायचे आहेत. ज्यांचे अ, ज्यांच्या फोटोला जास्तीत जास्त लाईक्स येतील त्यांना मिळणार आहे अशा प्रकारे earrings, one gram jewellery आहे हे अशा प्रकारे. ठीक आहे, महिलांना इयरिंग्स मिळणार आहेत गिफ्टमध्ये. अ, दुसरी गोष्ट अशी की अ, सर्वांनी भाग घ्यायचा आहे आणि जे मेंबर्स V I P क्वीनला जॉईन नाही आहेत पण आपल्या ग्रुपमध्ये आहेत त्यांनी सर्वांनी लाईक्स करायचे आहेत. ज्यांचे फोटो छान येतील त्यांना लाईक्स करायचे आहेत. ज्यांना जास्तीत जास्त लाईक असतील त्यांचा नंबर काढण्यात येणार आहे आणि त्यांना हे गिफ्ट कुरिअर करण्यात येणार आहे. तर सर्वांना अ, या या हा जो गेम आहे, हे जे काही आपल्या स्पर्धा आहेत त्याच्यासाठी शुभकामना आहे आणि जास्तीत जास्त महिलांनी आपल्याकडून गिफ्ट्स घ्यावे. Thank you V I P queen.